भारतीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसमध्ये विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, आरोग्य आणि आर्थिक सुधारणांसाठी महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्या आहेत. अर्थसंकल्पातील घोषणांनुसार काय स्वस्त झाले आणि काय महाग झाले जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भारत सरकारच्या दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्प सादर करण्यात आला असून केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी अर्थसंकल्प मांडला आहे. त्यांनी यंदा आठव्यांदा भारताचा अर्थसंकल्प मांडलाय. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी अनेक उत्पादने आणि सेवांवरील करांमध्ये बदल जाहीर केले होते. करात कपात केल्यामुळे अनेक उत्पादने आता स्वस्त झालीत. करवाढीमुळे अनेक उत्पादनांच्या किमती वाढल्या होत्या. यावेळीच्या अर्थसंकल्पातील घोषणांनुसार काय स्वस्त झाले आणि काय महाग झाले जाणून घेऊया. काय स्वस्त झाले आहे तर दागिने, इलेक्ट्रॉनिक वाहने, कॅन्सरचा उपचार, वैद्यकीय उपकरणे, एल ई डी आणि L C D T V, चामडीच्या वस्तू, लहान मुलांची खेळणी स्वस्त, भारतात तयार केलेले रेडीमेड कपडे स्वस्त होणार, विमा स्वस्त होणार, कॅन्सर औषधांवरील कस्टम ड्युटी हटवण्यात येणार आहे. पस्तीस जीवनावश्यक औषधे करामधून वगळली आहेत. काय महाग झाले आहे तर कपडे आणि घर महाग होणार आहे. अर्थसंकल्पात विज्ञान तंत्रज्ञानासह शैक्षणिक क्षेत्र आणि आरोग्य, पर्यटन, उद्योग यांसह इतर क्षेत्रांसंबंधित महत्त्वाच्या घोषणा झाल्या असून कृषी क्षेत्र तसेच महिला सक्षमीकरणासाठी काही प्रमुख घोषणा झाल्या आहेत. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.